दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की आज पंढरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा दौरा होता. या पक्षाचे म्हणजे तुतारी चिन्ह घेऊन या ठिकाणी उभे असणारे उमेदवार अनिल सावंत यांच्या प्रचारार्थ जयंत पाटील हे पंढरपूरला आले होते. यावेळी हेलिपॅडवर पत्रकारांशी बोलताना त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की इथले अधिकृत उमेदवार कोण, कारण इथं आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे. काँग्रेसनं भगीरथ भालके यांना बी फॉर्म दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अनिल सावंत यांना, त्यामुळे इथले अधिकृत उमेदवार कोण याबाबतचं उत्तर त्यांनी टाळलं आणि त्यांनी सांगितलं की ही जी लढत आहे ती मैत्रीपूर्ण आहे. एवढ्या मोठ्या राज्यामध्ये एक दोन ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे इथली जी लढत आहे ती मैत्रीपूर्ण आहे. काय म्हणाले जयंत पाटील पहा.
ते पंढरपूरमध्ये एका बाजूला दोन्ही खासदार तुम्ही निवडून आणले, एक खासदार काँग्रेसचं काम करतायत, एक खासदार राष्ट्रवादीचं काम करतायत. काय नेमकं वास्तव काय आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देणार आहे का?
या ठिकाणी निवडणुकीत दोन उमेदवार आमचे उभे राहिलेले आहेत. शेवटी 288 जागात काही ठिकाणी असं होणं संभव होतं. एक दोन ठिकाणी आमचं असं झालेलं आहे, काही ठिकाणी शिवसेनेचं काँग्रेसचं झालेलं आहे. त्यामुळं त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते आणि तीच मैत्रीपूर्ण लढत इथं होते.
पण अधिकृत काय
काय खात्री या पंढरपूर बाबत काय वाटतं?
नाही, ह्याचा लाभ जो आहे तो भाजपला होताना दिसतोय.
हा,
मैत्रीपूर्ण लढत. आघाडीतील जी बिघाडी झालेली आहे त्याचा लाभ भाजपला होताना दिसतोय. तर अजूनही वेळ गेलेला नाही, ह्यात काय करता येणार नाही का?
भारतीय जनता पक्ष पंढरपूर कधीही निवडून देणार नाही. आमच्या दोन पक्षातच खरी स्पर्धा होईल.
यातला महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार कोण सर?
पवार साहेबांची सभा होत नाही.
पण एक मिनिट
पंढरपूर आणि सांगोल्यामध्ये पवार साहेबांची सभा झाली नाही, त्यामुळे संभ्रम आहे सगळ्यांचा.
असं आहे की पवार साहेबांना सभांचं प्रचंड प्रेशर आहे. आत्ताच मी पुण्यात होतो त्यावेळी मराठवाड्यातल्या काही उमेदवार पुन्हा सभा मागायला लागलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांचा एक दिवसाला पवारसाहेब किती पुरणार, 6, 7, 8 सभा दिवसाला घेऊन देखील हे कव्हर होत नाही. आणि पवारसाहेबांना काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्याही देखील सभा घ्याव्या लागतात. त्यामुळं उरलेल्या जागी मी, सुप्रियाताई, अमोल कोल्हे आम्ही सगळे जायचा प्रयत्न करू.
सर, पंढरपुरात तुतारी वाजणार, तुतारी वाजणार का पंजा चालणार?
सर, पंढरपूरचा अधिकृत उमेदवार कुठला मग महाविकासचा? एक मिनिट.
मी तुम्हाला सांगितलं ना, मैत्रीपूर्ण लढत आहे. मैत्रीपूर्ण लढतीचा अर्थ एकदा कळल्यावर पुढचा प्रश्न विचारण्याची आवश्यकता नाही आहे.
तुतारी का पंजा, तुतारी का पंजा चालणार, काय चालेल?
सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं होतं असं ठरलं होतं पक्षात.
लोकसभेला तर तुतारी चालली होती.
आमचा महाराष्ट्रभर तुतारी चालेल.
सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री.